महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता राखण्यासाठी पालिकेमार्फत उपाययोजना केल्याचा परिणाम काही अंशी दिसून आलाय. ठाण्यातील हवेची गुणवत्ता सुधारली आहे, परंतु 39 पैकी ज्या 31 बांधकाम व्यावसायिकांनी नियमांची अंमलबजावणी केल्याचे दावे केले आहेत, त्यांची प्रत्यक्ष पाहणी करून झाडाझडती घेण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. उर्वरित बांधकाम व्यावसायिकांना 15 दिवसांची मुदत दिल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं. हवा प्रदूषण नियंत्रणासाठी असलेल्या नियमावलीचं पालन करण्याबाबत 297 बांधकामांना प्राथमिक नोटिसा पाठवण्यात आल्या. त्यापैकी 31 जणांनी सर्व नियमावलींचं पालन केल्याचा दावा पालिकेनं केला. 151 जणांकडे काही त्रुटी आढळल्यानं त्यांना सुमारे 4 लाख रुपयांचा दंड आकारून अटींची पूर्तता करण्यास बजावण्यात आले. 39 जणांनी नियमावलीची पूर्तता न केल्यानं त्यांना बांधकाम का थांबवू नये अशी विचारणा करणारी कारणं दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. त्यासाठी त्यांना 15 दिवसांची मुदत देण्यात आली, परंतु त्यानंतरही अंमलबजावणी झाली नाही. मात्र त्यांचं बांधकाम थांबवण्याचा इशारा पालिकेनं दिलाय. या पाहणीत त्रुटी आढळल्या तर अशा बांधकाम व्यावसायिकांना दंड आकारला जाणार आहे.